हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत 36 इंच छातीचा डबल कटोरी ब्लाऊजचा paper cutting. इथं मी डबल फोल्ड असा पेपर घेतलेला आहे आणि बंद बाजूच्या साईडने शोल्डर आणि गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचं. इथं गळा रुंदी 2.5 इंच आणि 5.5 शोल्डर घेतलेला आहे आणि 5.75 इंचाचा इथं मुंडा घेतलेला आहे. इथं खालच्या साईडने परत 5.5चं मार्किंग करून घ्यायचं आणि जे काही छातीचा चौथा भाग येतो तिथं इथं 9 इंच छातीचा चौथा भाग येतो, 9 इंच प्लस 1.5 इंच अशा पद्धतीने इथं मार्किंग करून घेतलं आणि इथं मुंडा आणि छातीची लाईन आखून घ्यायचं आहे. आता आपल्याला जो काही मुंडा आहे मुंड्याचं सेंटर काढून घ्यायचं. इथं पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याला शेप देण्यासाठी इथं मार्किंग करून घ्यायचं. पाठीमागच्या मुंड्याला इथं 1.25 इंचाला मार्किंग केलेलं आहे आणि पुढच्या मुंड्यासाठी इथं 0.75 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि इथं छातीच्या लाईनच्या पाव इंच इतकं खालून आपल्याला अशा पद्धतीने इथं शेप देऊन घ्यायचा आहे. इथं पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याला शेप देऊन झालेला आहे. आता पुढच्या गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं. इथं पुढचा गळा आहे 6 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मार्जिन असं 6.5ला मार्किंग केलं आणि 2.5 इंच गळा रुंदी अशा पद्धतीने हा बॉक्स इथं ड्रॉ करून घेतला. आता जे काही ब्लाऊजचं तयार उंची आहे ते घ्यायचं आहे. इथं तयार उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिन घ्यायचं आहे. सगळं टोटल 15ला मार्किंग केलेलं आहे. आणि जे काय आपण वरच्या बाजूने छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच असं टोटल 10.5ला मार्किंग केलेलं होतं, ते 10.5 इंचाचं मार्किंग खाली पण करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचं. आता आपल्याला क्रॉसपट्टीसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं गळ्याच्या साईडने आपल्याला वरच्या बाजूने 3.5 इंचाला मार्किंग करायचं आहे आणि फिटिंगच्या साईडने 2.5 इंचावर. आणि आपल्याला हे 3.5 आणि 2.5 इंच दोन्ही मार्किंग लक्षात घेऊन आपल्याला क्रॉसपट्टीचा शेप इथं देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतलेला आहे. आता इथं कटोरीसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं जे क्रॉसपट्टीवरती 4.5 इंचाला मार्किंग केलं आणि पुढच्या मुंड्यापासून आपल्याला 2, 2.25 आणि 2.5 असं 3 मार्किंग करून घ्यायचे आहेत. इथं पुढच्या गळ्याच्या इथं 1 इंच वरती असं मार्किंग करून घ्यायचं आणि हे तिन्ही मार्किंग लक्षात घेऊन आपल्याला इथं कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. जे काही आपण 2, 2.25 आणि 2.5 ते मार्किंग केलेलं आहे त्या कुठल्या शेप मार्किंगमधून आपला आकार व्यवस्थित येतो त्या मार्किंगमधून आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचं. पुढच्या गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने डबल फोल्ड पेपर घेतल्यामुळे आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग एकत्रच तयार होतो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला पाठीमागचा मुंडा कट करून घ्यायचा आणि इथं पेपर ओपन करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे दोन्ही पार्ट्स वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. इथं आपलं बॅक पार्ट तयार झालेला आहे. आता फ्रंट पार्टचं जे काही पार्ट्स आहेत ते कट करून घ्यायचे आहेत.
इथं सर्वात पहिल्यांदा जो काही पुढचा मुंडा आहे तो कट करून घ्यायचा आणि क्रॉसपट्टी कट करून घ्यायचा आहे. जे काही साईड पार्ट आणि कटोरी पण वेगवेगळे करून घ्यायचे. तशा पद्धतीने मी कट करून घेतला आणि पुढचा गळा पण इथं कट करून घ्यायचा आहे. इथं आपलं कटिंग करून झालेलं आहे. आता आपल्याला एक कटोरी वाढवून घ्यायचं आहे. इथं वाढवण्यासाठी मी एक्स्ट्राचा पेपर घेतलेला आहे. तशा पद्धतीने हा एक्स्ट्राचा पेपर घेतलेला आहे. आता आपल्याला हे कटोरी वाढवून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला हा जो काही कटोरीचा राऊंड आहे तो मोजून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने जे काही वरच्या टोकापासून आपल्याला खालीपर्यंत अशा पद्धतीने ते मोजून घ्यायचं. जे काही येत असेल त्याचा तिसरा भाग करायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायचं. तिकडं जेवढं मार्किंग केले असेल त्यामधून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि गळ्याच्या साईडने मार्किंग करून घ्यायचं. आणि हे जे काही पूर्ण टोटल कटोरी आहे इथं कटोरीचं सेंटर काढून घ्यायचं आणि जे काही आपण गळ्याच्या साईडने मार्किंग केलेलं आहे तेवढंच मार्किंग इथं सेंटरला पण करून घ्यायचं आहे आणि सेंटरपासून आपल्याला परत सेंटर काढून घ्यायचं आहे कटोरीचा. आणि हे तिन्ही मार्किंग लक्षात घेऊन आपल्याला इथं कटोरीला म्हणजे डबल कटोरीचा आकार इथं देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं. आता आपल्याला हे वाढवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक्स्ट्रा पेपर घेतलेला आहे. सर्वात पहिल्यांदा वरचा जो पार्ट आहे तो जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचा आहे. तशा पद्धतीने जसं आहे तसं ड्रॉ करून घेतलं. आता आपल्याला खालच्या साईडने जेवढं तुम्ही मार्जिनमध्ये दाबत असाल तेवढं त्याच्या डबल असं घ्यायचं आहे. तुम्ही अर्धा इंच जर आणि तुम्हाला इथं शिलाईसाठी जेवढं मार्जिन लागत असेल त्याच्या डबल इथं वाढवून घ्यायचं आहे खालच्या साईडने. इथं मी टोटल 1 इंचाने वाढवलेलं आहे. अर्धा इंचाला एक मार्किंग केलं आणि 1 इंचाला एक असं. आणि जे काय अर्धा इंचाला मार्किंग केलेलं आहे त्याला पण शेप देऊन घ्यायचा आणि 1 इंचाला मार्किंग केलेलं आहे त्याला पण शेप देऊन घ्यायचा आहे. आणि जे काही खालचा पार्ट आहे तो पण आपल्याला खाली व्यवस्थित असं सेट करून ठेवून घ्यायचा आहे. जसं आहे तसं मार्किंग करून घ्यायचं. आता आपल्याला रेग्युलर कटोरीप्रमाणे कटोरी वाढवून घ्यायचं आहे. इथं 36 इंचाची कटोरी आहे तर मी 1.25 इंचाने कटोरी वाढवणार आहे. दोन्ही साईडने सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग केलं. टोटल कटोरीचा इथं सेंटर काढून घ्यायचं. सेंटरला एक मार्किंग केलं आणि सेंटरपासून खाली 1.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे. आणि हे टोटल जेवढं येत असेल तेवढंच इथं 1.25 इंचाचं मार्किंग केलेलं आहे, तिथं पण आलं पाहिजे. इथं टोटल 6 आलं तर इथं इकडच्या साईडने पण मी इथं 6 इंचाला मार्किंग केलं.
आणि वरच्या साईडने पाव इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे. जे काय आपण इथं अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे का मध्ये, म्हणजे टोटल 1 इंच त्याला व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचं. आणि इथं वरच्या बाजूने पाव इंच इतकं वाढवून घ्यायचं आहे, पाव ते अर्धा इंच. आणि आपल्याला जे काय आपण खाली 1.25 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथून अशा पद्धतीने इथं शेप देऊन घ्यायचं. आणि खालच्या साईडने जे काय 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे तिथं आपल्याला हे दोन्ही साईडच्या सेम अंतर आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला 1.5 इंचाचं इथं मार्किंग करून घ्यायचं आणि टक्स देऊन घ्यायचं आहे. इथं हे दोन्ही जे काही क्रॉस लाईन आहे ते हे दोन्ही आपल्याला सेम अंतर आलं पाहिजे अशा पद्धतीने इथं मोजून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित सेंटरला इथं 1.5 इंचाचं मार्किंग करून आपल्याला टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं डबल कटोरी वाढवून झालेलं आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं. इथं जे काय वाढवून घेतलेलं कटोरी आहे ते कट करून घ्यायचं. जे काय आपण शेप दिलेला आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने इथं कट करून घेतला आणि सेंटर करून घेतलं.
आपण इथं कट.
आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाही लांबी प्लस अर्धा इंचाचं घ्यायचं आहे. तर बाही लांबी आहे 9.5, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच असं 10ला मार्किंग केलं आणि छातीची घडी घेतलेली आहे इथं 9 इंचाची. आणि जे काही 1.5 इंच मार्जिन आहे ते आतल्या साईडने मार्किंग केलं आणि क्रॉस लाईन आखून घ्यायचं. क्रॉस लाईनचा सेंटर काढून घ्यायचं. सेंटरचा परत एक एक सेंटर अशा पद्धतीने इथं मार्किंग केलं आणि जे काही मेन सेंटर आहे तिथून वरती अर्धा इंच जे काही आपण परत सेंटर काढून घेतलेलं आहे वरच्या सेंटरपासून वरती टेपच्या 3 लाईन इतकं आणि खालच्या सेंटरपासून खालती 3 लाईन इतकं अशा पद्धतीने पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. बाहीचा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर मी चॅनलवर अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा. आणि जे काही दंडघेर आहे त्याचा दुसरा भाग घ्यायचा आहे. जेवढं काही दंडघेर असेल त्याचा दुसरा भाग प्लस जे काही मार्जिन असेल ब्लाऊजचं, इथे 1.5 इंच मार्जिन आहे तर 1.5 इंच मार्जिनचं मार्किंग केलं आणि अशा पद्धतीने हे फिटिंगचं लाईन आणि इथं जे काही मेन लाईन आहे ते इथं आखून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे बाही पण इथं कट करून घ्यायचं. आता इथं अशा पद्धतीने बाही पण कट करून घ्यायचं. सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा मुंडा कट करायचा, नंतर ओपन करून आपल्याला पुढचा मुंडा कट करून घ्यायचा. इथं अशा पद्धतीने आपला 36 इंच छातीचा डबल कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण पेपर कटिंग करून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मना.